मी श्रीजा आता माझे नाव लेन याला तापदे चलत.
तुझं नाव काय?
श्रीजा चला तापदे चला.
तू आज शाळेत नाही गेली?
ते चाले चालला.
आज सुट्टी आहे का?
हा.
मग तू काय करते आज? काय करती?
काही नाही, काय म्हणे ABCD.
असं म्हणे का?
हा.
मग तू आज शेतात आली?
हा.
काय करती? गवत काढती?
हा, हे गवत, हे गवत, हे गवत.
कसं काढती? अरे बापरे, असं काढती का?
हे असे. हे कालच झाले. बाई. बाई. हे नेनू? हे नेते. नेनू का?
नेन ना मग.
हे?
हा, ते नाही, ते नाही, ते नाही.
हा, गेलं.
ते सरकीचं झाड आहे बाळा.
अरे.
अगं अगं, ते नाही काढू. हा, गवत काढा, गवत.
कोणतं? हे?
हा, ते नाही, ते सरकीचं झाड आहे.
हे?
सरकीचं आहे ते.
हे? हे?
सरकीचं आहे ते.
हे?
हे गवत आहे ना, हे काढ ना.
हे?
हे तुझ्या पायाखाली.
हे?
हं.
हे वर?
हा, काढ.
हे?
हे बी.
ते शक्यची झाले, शक्यची झाले ते. हे हे शक्यचे, हे शक्यचे झाले. आता याला आंबी येणार, आंबे. नमस्कार, आम्ही नीनाला आलो. आमच्या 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 शेत एक पाय आला, एक पाय. नमस्कार म्हण. आम्ही नमस्कार, आम्ही गवत काढायला आलो. नमस्कार, आम्ही नव बघ नव बघ काय ह्याला काढायला आलो.